उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, समर्थ सेवेकरी, आज 18 जुलै गुरुवार, आषाढ शुद्ध द्वादशी. कालच देशभरात आणि राज्यामध्ये आषाढी एकादशी देशभरात, जगभरात आणि पंढरपुरात मोठ्या संख्येनं साजरी झालेली आहे. त्या दिवशी पंढरपूरला होणारी गर्दी आणि भगवान परब्रह्म पांडुरंग तथा भगवान श्रीकृष्ण द्वारका नगरी सोडून ते पंढरपूरला आले. सगळ्या देवांना महाराष्ट्रात हवं हवंसं किंवा यावंसं का वाटतं, हा सुद्धा एक अत्यंत आपुलकीचा प्रश्न आहे. त्याआधी अयोध्येहून प्रभू रामचंद्र नाशिक येथे वनवासासाठी निमित्त होतं, परंतु प्रदीर्घकाल ते नाशिकला आले, महाराष्ट्रात आले. परब्रह्म भगवान श्रीकृष्ण पंढरपूरला आले. येण्याचा उद्देश एवढाच होता, पुंडलिकासाठी परब्रह्म आले का. असे मातृपितृ राष्ट्रभक्त घराघरात निर्माण व्हावेत म्हणून त्यांनी सोन्याची द्वारका सोडून पंढरपूरला त्यांनी येणं केलं आणि मातृभक्ती पितृभक्ती याचं अनन्यसाधारण महत्त्व आचरणातून कर्तृत्वातून ते सिद्ध केलं. म्हणून आपण प्रति आषाढी एकादशी आणि चातुर्मासाची सुरुवात शयनी एकादशी म्हणून तिचा उल्लेख करतो. आगामी या चातुर्मासामध्ये मोठ्या प्रमाणात देशात आणि राज्यात नव्या पिढीला त्याचं महत्त्व संस्काराचं सांगणं क्रमप्राप्त आहे. घराघरामध्ये पुंडलिक आणि श्रावणबाळ तयार करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी या कार्यानं सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानातला पहिला अध्याय मूल्यशिक्षणाचा आहे आणि मूल्यशिक्षणात ज्या भगिनी आणि गुरुजन प्रतिनिधी काम करतात त्यांनी आपला परिचय देऊन आगामी या चातुर्मासामध्ये प्रत्येक आठवड्यामध्ये शिक्षक, पालक, विद्यार्थी यांना एकत्र जमवावं, त्यांना राष्ट्रभक्तीविषयी, मातृभक्तीविषयी, पितृभक्तीविषयी, श्रावणबाळाविषयी, वृद्धापकालाविषयी आणि या देशात खूप मोठ्या प्रमाणात जो वृद्धाश्रम वाढीस लागलेला आहे त्या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन होणं खूप जरुरीचं आहे. आज कॉन्व्हेंटमध्ये शिकलेले अनेक पुंडलिक आईवडिलांना, वृद्धांना वृद्धाश्रमात पाठवून देतात. महानगरांमध्ये तुम्ही रोज हे ऐकता, ही माणुसकीची संस्कृती नाही. म्हणून आपणाला स्वामींनी दर्शवलेल्याप्रमाणे माणूस नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, त्यालाच सेवेकरी म्हणतात. हे ब्रीद आपण पुढील पिढ्यांपर्यंत पोचवणं क्रमप्राप्त आहे. म्हणून त्यासाठी मूल्य शिक्षण हा विभाग <clears throat> देशभरात आणि जगभरात तो योग्य पद्धतीत पोचला गेला पाहिजे. त्यासाठी हा सर्व खटाटोप या कार्यातून सातत्यानं विनामूल्य मार्गदर्शनातून केला जातो. त्यानंतर आज आपण सेवेकरी होण्यासाठी आलेला आहात. ज्यांना या चातुर्मासाचं औचित्य ठेवून हयात सेवेकरी व्हायचं आहे त्यांनी कृपया हात वरती करावेत, ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे. धन्यवाद. मनापासून सेवेकरी होण्याचं कारण असं आहे की जीवनात पुढे वाढून ठेवलेल्या ज्या असंख्य समस्या आहेत त्या केवळ स्वामींच्या आशीर्वादानं निवारण होतात, हा पहिला मुद्दा आहे. आणि त्या निवारण होण्यासाठी आपण शाकाहारी राहणं, स्वामींचं नित्याचं जे काही उपासना आहे त्या 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे आहेत. क्रमशः आपण रोज 3 अध्याय स्वामी चरित्र आणि 11 माळा स्वामींचा जप किमान माफक अपेक्षित आहे स्वामींना. आज आपण सकाळी भोपाळीनंतर सामुदायिक स्वामी चरित्राचं वाचन पठन मनन केलेलं आहे. म्हणून आपण सेवेकरी होण्यास पात्र ठरण्यासाठी या बाबी याची अनुकूलता आपण निर्माण करावी आणि मूल्य शिक्षणातून आपल्या घरातल्या पुढील पिढ्यांवर ही स्वामी सेवेची जिम्मेदारी द्यावी. पुढचा विभाग प्रश्न उत्तर प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन असंख्य समस्या घेऊन स्वामी चरणावर आपली सेवा रुजू व्हावी, रडत आलेली माणसं हसत पाठवली जावीत या हेतूनं या विभागात आपण कार्यरत आहात आणि त्यांना सर्वप्रथम प्राथमिक कार्याची माहिती आणि या कार्याचा अंतरंग सर्वांपर्यंत सुचवणं, सांगणं, त्यांच्या अडचणी जाणून घेणं हे काम या विभागातून केलं जातं. म्हणून हे प्रश्न उत्तर करते अस्तमानपर्यंत आलेल्या भाविकांशी संवाद साधणार आहेत. आपणही त्यांच्याशी सुसंवाद साधावा हे कळकळीचं आवाहन आपणाला केलेलं आहे. तर <clears throat> त्या दृष्टीनं आपण या विभागाशी संवाद साधावा हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग विवाह मंडळ आलेलं आहे आणि या विवाह मंडळातून आपणाला आज जो वधूवरांचा ऐरणीवर असलेला जो प्रश्न आहे तो मार्गी लावण्यासाठी या कार्यातून गेल्या अनेक दशकांपासून मुलामुलींची विवाह बिना हुंड्यानं केली जातात. बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं, साखरपुड्यासारख्या उपक्रमातून जातात. आज तगायत विवाह मंडळाला एवढं यश आलेलं आहे की एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाहीत. म्हणून आपलं जीवित सुखी करायचं असेल तर आपण विवाह मंडळाशी कृपया तादात्म्य साधावं, संवाद साधावा आणि आपलं जीवित सुखी करून घ्यावं. आता विवाह मंडळाकडे सुमारे 1.5 लाख ऑनलाईन वधूवरांची प्राप्त स्थळं मिळालेली आहे. म्हणून या पर्वणीचा लाभ राज्यातल्या देशातल्या सर्व वधूवरांसाठी पालकांनी घ्यावा आणि साध्या सोप्या पद्धतीत मुलामुलींची विवाह साखरपुड्यात करावी. खरं तर आता चातुर्मासात विवाह होणार नाहीत, परंतु आत्तापासून जर आपण कामाला लागलात तर पुढील 4 महिन्यात दीपावलीनंतर तुळस बाळकृष्णाच्या विवाहानंतर निश्चितपणे मुलामुलींची विवाह निश्चिती होईल आणि हा काल पूर्वतयारीचा राहील असं संबोधित करणं उचित आहे. म्हणून आपणाला निवेदन आहे की ज्यांच्या मुलामुलींची विवाह कर्तव्य तथा अपेक्षित आहे त्यांनी या विवाह मंडळाशी संवाद साधावा. पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आलेले आहेत.
कृषीविषयी धोरणात्मक उपक्रम या कार्यानं आयोजित केलेले आहे. शेताच्या बांधावर वृक्ष लागवड आपण करणार आहोत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या पावसाळ्याच्या काळामध्ये वृक्षांचं महत्त्व आणि आपणाला जे 11 कोटी वृक्ष लावायचे आहेत त्याच्यापैकी कालच्या वर्षामध्ये आपण 36 लाख वृक्ष राज्यात सरकारी जागेत लावलेले आहेत आणि उर्वरित वृक्ष आपणाला राज्याच्या सर्व सरकारी जागेसह वन खात्याच्या जागेसह ज्यांना वैयक्तिक जागेत वृक्ष लागवड करायची आहे त्यांनी या विभागाशी संवाद साधून इथे पर्यावरण प्रकृती विभाग अंतर्गत प्लेट बँक सुरू करण्यात आलेली आहे असून ती कोणत्याही कार्यक्रमासाठी लागणाऱ्या स्टीलच्या प्लेट वापरण्यात मोफत देण्यात येणार आहे. प्लॅस्टिकपासून होणारं प्रदूषण थांबवण्यासाठी ही योजना नव्यानं या प्रतिनिधींनी आपल्यापर्यंत आणलेली आहे आणि प्लॅस्टिकमधून काय झालं हे आपणाला सांगायला नको. गेल्या अनेक दशकामध्ये महानगरांमध्ये प्लॅस्टिकनं काय काय शिखर गाठलं, साऱ्या नद्या प्रदूषित झाल्या, सारी गावं प्रदूषित झाली, कारण ते नष्ट होत नाही. त्यामुळं प्लॅस्टिकचा वापर आपण कमीत कमी आणून तो शून्यावर आणावा. त्यासाठी आत्तापासूनच आपण प्लॅस्टिकपासून थोडं सावध आणि लांब राहणं आवश्यक आहे. म्हणून अनाठाई प्लॅस्टिकचा वापर थांबवण्यासाठी हा सारा प्रकार आपणाला थांबवणं क्रमप्राप्त आहे. या पाठोपाठ वास्तुतज्ञ प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन वास्तूचं वास्तुपण अबाधित ठेवण्यासाठी बऱ्याच कुटुंबामध्ये केवळ वास्तुदोषामुळं काही आजार, डोक्यावर कर्ज अशा घटना घडत आहेत. म्हणून त्या अत्यंत पारदर्शक डोळसपणे त्या जनतेत योग्य पद्धतीत पोचल्या जाव्यात. म्हणून घरात नेहमी बंद पडलेली घड्याळं असू नयेत, ती चालूच असावी. घरात फुटलेले भांडे, तुटलेल्या चपला, फाटलेले कपडे, घरात काळ्या रंगाचा किचनला लावलेला दगड किंवा इतरत्र लावलेला दगड तो डोक्यावर कर्ज वाढवतो. म्हणून या साऱ्या बाबी अत्यंत गांभीर्यानं आणि असणारे उपाय आपण यात कृपया त्याचा शोधबोध घ्यावा आणि त्यावर उपाययोजना करावी, तोडफोड करू नये हे कळकळीचं आवाहन. या पाठोपाठ आरोग्य विभाग आलेला आहे. इथे प्रति गुरुवार रविवारी शेकडो रुग्ण कॅन्सरचे येतात.
बिना वेदना, बिना शस्त्रक्रिया आणि बिना केमो <clears throat> त्यावर उपाय सुचवले जातात आयुर्वेदिक वनस्पतीशास्त्रात, आणि ते सर्वसामान्य गरिबांना परवडणारे असावेत अशा आशयानं, कारण एका केमोचे टाटामध्ये 80,000 रुपये घेतात. हा गरिबाचा आजार नाही, अनेक माणसं पैशाअभावी मृत्यूपंथाला गेलेली आहेत. म्हणून आपणाला अत्यंत सोपे उपाय <clears throat> घर बसल्या या आयुर्वेदिक उपायातून त्याकडे वळवता येईल, त्याचं महत्त्व सांगता येईल. औषधं जरी कडूतुरट असतील पण डोळे झाकून आपण ते घेतले तर पुढचे अनर्थ टळतील. म्हणून आपणाला निवेदन आहे की ज्यांना सर्व प्रकारचा कॅन्सर आहे त्यांनी आपला सप्तरंगी आणि सप्तरंगी काढा उपलब्ध आहे. घशाचा कॅन्सर आहे त्यांच्यासाठी रानभेंडी मधात घासून घ्यायची आहे. ज्यांच्या पोटात किंवा शरीरबाह्य गाठी आहे त्यांनी वेखंड गाईच्या गोमूत्रात घासून उगाळून प्राशन करणं किंवा गाठीवर लावणं हा अत्यंत सोपा उपाय, बिना खर्चिक आहे, बिना शस्त्रक्रिया आहे, बिना वेदना आहे. ते आपणाला पटत असेल तर आपण अवश्य या विभागाशी संवाद साधावा हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग इथे कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत, ज्यांना केंद्रासंदर्भात विचारणा करायची आहे, जागेसंदर्भात विचार करायचा आहे, ज्यांना केंद्राला जागा द्यायची आहे, ती खरेदीची असेल, बक्षीसपत्राची असेल, अन्य असेल, तो संदर्भ घेऊन आपण कायदेशीर सल्लागारांची परवानगी तथा त्यांचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय पुढची कृती करू नये हे कळकळीचं आवाहन. सोबत प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन या प्रशिक्षणाचं अनन्यसाधारण महत्त्व जनतेमध्ये आपण पोचवावं. अनेक जनतेमध्ये या सर्व बाबी जनतेला विदित नाही, जनता अनभिज्ञ आहे, त्यांच्या याचा अंतरंग त्या निमित्तानं पोचवण्याला, एक नामी संधी पोचवताना सोबत प्रशासकीय कामकाज प्रतिनिधींसमेत दुर्ग अभियान प्रतिनिधी, वेदविज्ञान याज्ञिकी प्रतिनिधी, प्रबोधन प्रतिनिधी, विवाह नंतर स्वयंरोजगार प्रतिनिधी, पर्यावरण प्रकृती प्रतिनिधी, पशु गोवंश प्रतिनिधी, माहिती तंत्रज्ञान प्रतिनिधी, हे सारे प्रतिनिधी आहेत आणि यांच्या ज्ञानाचा जनतेपर्यंत कसा उपयोग होईल म्हणून आपण भूकंप होऊ नये म्हणून हे भूकंप शांती यंत्र गावात मारुती मंदिरात किंवा सार्वजनिक ठिकाणी त्याची स्थापना करावी. वादळ थांबवायचं असेल तर हा ध्वज वादळ येण्यापूर्वी काही मिनिट आधी लावावा, तो तयारच ठेवावा, वादळ मिटल्यानंतर तो काढून ठेवावा. अशी ही माहिती याज्ञिकी प्रतिनिधी आपणाशी <clears throat> संबोधित करतील. शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींकडे सुपूर्द केलेला विभाग आहे. त्यांनी परिचय देऊन वर्षभरात येणारे सण आहेत, वार आहेत, व्रत आहेत, वैकल्य आहेत, पौर्णिमेचं महत्त्व काय आहे, या आषाढ महिन्यात येणाऱ्या नवरात्राचं महत्त्व काय आहे, या साऱ्या बाबी इथे चित्रित केलेल्या असून पुढील पिढ्यांना त्याचं आवड निर्माण व्हावी, व्यासंग निर्माण व्हावा म्हणून आज असंख्य भगिनी काही प्रश्न घेऊन आलेले आहेत. सर्वात निकटचे प्रश्न आहेत ते आहेत व्यसनाधीनता आणि डोक्यावर वाढणारं कर्ज. या दोन बाबी बहुतांशी कुटुंबामध्ये भेडसावणाऱ्या आहेत. म्हणून सर्वप्रथम आपण व्यसनाधीनता घालवण्यासाठी इथे शंकराच्या पिंडीसह रुद्रयंत्राचं महत्त्व सांगितलं जातं. त्या पिंडीवर महिम्न तथा रुद्राचा अभिषेक पाण्याचा करून ते तीर्थ हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, मांसाहारी, तंबाखू खाणारे, मांसाहार करणारे असतील त्या सर्वांना ते तीर्थ जर रोज आपण चहातून, पिण्याच्या पाण्यातून दिलं, महिन्याभरात त्यांची सारी व्यसनं बंद होतील आणि ते सारेजण शाकाहारी निर्व्यसनी होतील. म्हणून ही जिम्मेदारी भगिनींकडे दिलेली आहे. कृपया घरच्या घरी हे विधान आपण करून बघावं. आलेली अनुभूती इतर भगिनींना आपण अवश्य सांगावी आणि घरच्या घरी अभिषेकाचं असणारं सामर्थ्य, असणारी ऊर्जा ती कुटुंबाला शिस्त, शाकाहारी, स्वयंचलित, स्वावलंबी बनवण्याकडे वळवते, हे तितकंच खरं आहे.
तर दुसरा प्रश्न डोक्यावर वाढणारं कर्ज आहे. उत्तर आहे श्रीयंत्र. हे श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मी नारायणांचं आसन आहे आणि लक्ष्मीचं वाहन कमळ आहे. तिला कमळा अधिक प्रिय आहे, पण तेवढी आपल्याजवळ नाही. म्हणून आपण कमळाच्या फुलातून प्राप्त झालेलं बी, त्याची केलेली माळ, तिला कमळगड्डा म्हणतात. कमळ समजून आपण ती माळ श्रीयंत्रावर अर्पण करावी. दुसऱ्या हातात विष्णूंना तथा स्वामींना तुळस प्रिय आहे, म्हणून या तुळशीच्या माळेवर आपण स्वामींचा 11 माळा का जपतो? भगवान स्वामी महाराज हे विष्णूंचे अवतार आहेत आणि म्हणून त्या माळेवर रोज फावल्या वेळेत किंवा रात्री विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेराचा मंत्र आपण म्हणावा आणि श्रीसुक्त आणि व्यंकटेश स्तोत्र वाचून प्रतिपौर्णिमेला घरच्या घरी ही मराठी 5 अध्यायाची पोथी वाचून एक वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवून स्वतः सत्यनारायण करावा. स्वतः देशभरात आमच्या साऱ्या माता भगिनी स्वतः सत्यनारायण करतात. बघा, त्या भगिनी स्वतः सत्यनारायण करतात, त्यांनी हात उंच करावे. धन्यवाद. आपण हे सत्यनारायण व्रत प्रतिपौर्णिमेला फावल्या वेळेत अवश्य करावं, अनुभव घ्यावा, डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येईल. म्हणून आपण या घरच्या घरी करावयाच्या ज्या बाबी आहेत त्या इतर भगिनींना आपण पटवून सांगाव्यात, अर्जावून सांगाव्यात, त्याही कुटुंबाचं कसं भलं होईल ही भावना माणुसकीची संस्कृती म्हणून आपल्यात असावी म्हणून कळकळीनं सांगावं असं वाटतं. तसेच आपण कालपासून गुरुपौर्णिमेला शुभारंभ केलेला आहे, तो 27 तारखेपर्यंत आपण आपल्या घरी स्वामींच्या प्रतिकृतीवर पुरुषसूक्त स्त्रीसूक्त म्हणून स्वामींच्या प्रतिकृतीवर अभिषेक पाण्याचा करावा. सर्व परिवारानं स्वामींना शरण जावं. पुढील गुरुपौर्णिमा ई पावेतो स्वामी महाराज आमच्या प्रपंचाला आशीर्वाद द्या, आम्हाला सांभाळा, आमचा योगक्षेम चालवा, अशी विनंती प्रार्थना स्वामींना करून 3 अध्याय 11 माळा जप हे तर रोजच करावे लागते. तथापि स्वामींच्या प्रतिकृतीवर पुरुषसूक्त स्त्रीसूक्त म्हणून शुद्ध पाण्याचा अभिषेक करून ते तीर्थ कुटुंबियांना द्यावं. कुटुंबात येणाऱ्या अडी अडचणी, आजारपण, संकट या सेवेनं, या सामर्थ्यानं 100% स्वामी निवारण करतात आणि त्या कुटुंबाचा योगक्षेम स्वामी चालवतात, हे वास्तव आहे. म्हणून आपण स्वामींना तशी विनंती करावी आणि सार्वजनिक जीवनात, सामुदायिक जीवनात, कौटुंबिक जीवनात स्वामींचं कार्य जनमानसामध्ये आपण सांगण्यास संकोच करू नये, हे कळकळीचं आवाहन. सांगण्यासारख्या खूप बाबी आहेत. आपण ही गुरुपौर्णिमा एवढ्या कालावधीपर्यंत सर्व राज्यात असणाऱ्या साप्ताहिक दैनिक सेवा केंद्राशी आपण संवाद साधावा. तारीख 23ला टिळकांची जयंती आहे, 31 जुलैला कामिनी एकादशी आहे. पर एकादशीला आपण भागवत ग्रंथाचं पठण करत असतो. यूट्यूबवर भागवत या ग्रंथाची माहिती घर बसल्या आपणाला मिळते, त्याचं वाचन पठण केलं जातं. भागवत ही अध्यात्मातली सर्वश्रेष्ठ ऊर्जा आहे. कुठलेही उपक्रम करून जर आपल्या समस्या, पितृदोष, मातृदोष, वास्तुदोष सुटत नसते, अशा कुटुंबियांनी प्रति एकादशीला फावल्या वेळेत भागवत ग्रंथाचं अत्यंत आवडीनं पारायण, मनन, चिंतन करावं. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे. तर या सर्व बाबी जनतेपर्यंत आपण त्या पोचवाव्यात, इतरांना सेवेकरी बनवावं. प्रति महिन्याकाठी कमीत कमी 11 सेवेकरी आपण घडवावेत, हा सेवेचा दंडक आहे. स्वामी आपणाला विचारतील, बाबा तू महिन्याभरात, वर्षभरात किती लोक सेवेकरी बनवले, त्याला उत्तर देता आलं पाहिजे. म्हणून दिव्यानं दिवा, ज्योतीनं ज्योत आपण कृपया लावावी. जास्तीत जास्त सेवेकरी आपण तयार करावेत, एवढंच कळकळीचं सांगून पुनश्च एकदा गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येच्या आपणा सर्वांना मनपूर्वक आणि मनापासून शुभेच्छा, धन्यवाद देऊन हात जोडून आपण प्रार्थना करू. प्रार्थनेनंतर सर्वप्रथम भगिनी वर्ग नंबर 1च्या गेटनं मौनानं समाधीमठ औदुंबराला वळसा घालून दरबारात हात जोडून स्वामींना विनंती करतील आणि अपवर्ग त्याचं आचरण अनुकरण मौनानं करतील आणि पुढील उपक्रम अस्तमानपर्यंत आजचे चालू राहतील. अधिक माहिती नियोजन करणारे प्रतिनिधी आपणाशी अधिक माहिती देतील, संवाद साधतील. तथापि पुन्हा एकदा आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी समर्थ.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू।
गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय.